आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळशी आणि कनेनो बा साधन आमुचा विषय हरिकीर्तन प्रस्तुत. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी निवडलेला अभंग जगदमाननीय जगदवंदनीय संत शिरोमणी नामदेव महाराजांचे नामदेव महाराजांच्या परंपरेतील असणारे एक थोर संत म्हणजेच नारा महाराज यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा आणि अत्यंत महत्वाचा नवे नवे नारा महाराज या अभंगामध्ये त्यांची सर्व परंपरा वर्णन करतात. विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा पर्याय द्यायचा तो असा, आज भागवत एकादशी निमित्त कार्तिकी वारी, कार्तिकी वाऱ्या दोन आहेत. आता एक कार्तिकीची वारी म्हणजे पंढरपूरची वारी भागवत एकादशी, तदनंतर कार्तिकीची वारी आहे भागवत एकादशीला पंढरपूरची वारी, आणि तदनंतर त्या ठिकाणी येणारी एकादशी तिला आळंदीची वारी त्या ठिकाणी महाराज केली जाते. कारण त्या भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी महाराज भक्तजनांना सांगितलं, इतर वेळा तुम्ही माझं नाव घेऊ नका, नाही तुम्हाला माझी आठवण आली काही हरकत नाही, परंतु दोन तिथीला मला विसरू नका. कोणत्या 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 कोणत्या? कार्तिकीला, आषाढी आणि कार्तिकीला मला विसरू नका. हे कोण सांगते? भगवान परमात्मा सांगतात. हे आषाढी कार्तिकी विसरू नका मज, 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 सांगत से गुज पांडुरंग, सांगत से गुज पांडुरंग, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज. भगवान परमात्मा स्वतः सांगतात की मला दोन तिथीला विसरू नका. कोणत्या कोणत्या? एक ते आषाढी आणि दुसरी म्हणजे कार्तिकी. विठ्ठला.
अत्यंत महत्वाचा त्या ठिकाणी पर्व आजच्या दिवशी आहे, फार मोठा पर्व आहे. एकादशी साधी सुद्धा नाही महाराज, एकादशी फार मोठी त्या ठिकाणी महाराज दैवी शक्ती आहे. सर्व देवतांची शक्ती एकत्र झाली आणि तिचं नाव एकादशी पडलेलं आहे. या एकादशीची व्याख्या काय, या एकादशीची कथा नेमकी काय, काय एकादशी करावी, नेमकं एकादशी केल्याने पुण्यफल काय मिळतं, अगदी थोडक्यामध्ये तुमच्या समोर मांडतो. बघा, एक वेळेस त्या ठिकाणी स्वर्गामध्ये मरू आणि कुश नावाच्या त्या ठिकाणी राक्षसांनी आक्रमण केले देवतांवर. देवतांवर त्या ठिकाणी आक्रमण केल्यानंतर एवढा त्यांना त्या ठिकाणी महाराज वर होता, एवढी त्यांच्याकडे शक्ती होती की सर्व देवांना त्या ठिकाणी त्यांनी पराजित केलं. सर्व देवतांना पराजित केल्यानंतर त्या ठिकाणी महाराज सर्व इंद्र, चंद्र, देवेंद्र सर्व त्या ठिकाणी महाराज गेले. सर्व देवता नारायणांकडे गेले आणि त्यांना प्रार्थना करायला लागले. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. प्रार्थना केली भगवान नारायणांना. नारायणांना त्या ठिकाणी प्रार्थना केल्यानंतर भगवान परमात्मा आले. आल्यानंतर त्या ठिकाणी महाराज सर्व देवता सांगत होते, देवा सर्व देवतांवर त्या ठिकाणी आक्रमण केलेले मरू आणि कुश नावाच्या राक्षसांनी. एवढं आक्रमण केलं की आमचं त्या ठिकाणी महाराज इंद्रपद त्यांनी त्या ठिकाणी काबीज केलेलं आहे. सर्व स्वर्गावर त्यांचं राज्य त्या ठिकाणी होत आहे. या राक्षसांचा वध नेमका कसा होणार, काहीतरी उपाय आम्हाला सांगा. त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज नारायणांनी सांगितलं, तुम्हाला जर त्या राक्षसांना मारायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची सर्वांची शक्ती एकत्र करावी लागेल, तेव्हा त्या राक्षसांचा वध होईल. मग काय करावं? मग सर्व देवता त्या ठिकाणी महाराज बसलेले आहेत आणि सर्व देवतांची शक्ती त्या ठिकाणी एकत्र झाली आणि त्या शक्तीचं त्या ठिकाणी स्त्री रूप घेतलं आणि शक्तीचं स्त्री रूप झाल्यानंतर त्या स्त्री त्या ठिकाणी महाराज गेली आणि गेल्यानंतर भगवान परमात्म्याने सांगितलं, जा आणि त्या मरू आणि कुश नावाच्या राक्षसांना मारून टाक. त्यावेळेस ती देवी त्या ठिकाणी महाराज गेली. गेल्यानंतर त्या राक्षसांना मारलं आणि मारल्यानंतर परत भगवंताकडे आली आणि भगवंताकडे आल्यानंतर भगवंताला सांगितलं, देवा तुमच्या कामापुरतं मला तुम्ही त्या ठिकाणी वापरून घेतलं आणि मला त्या ठिकाणी उत्पन्न केलेलं आहे, नेमका माझा फायदा काय? माणसांना फायदा पाहिजे. शास्त्र असं सांगतं, प्रयोजनम मनुद्देश्य न मुंदोपि प्रवर्तते. मंद माणूस सुद्धा फायद्याशिवाय काम करत नाही, प्रत्येकाला फायदा पाहिजे असतो. त्यावेळेस त्या ठिकाणी सांगितलं, माझा फायदा काय, मला का निर्माण केलं? त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज सांगितलं, काही हरकत नाही म्हणे, तुझा देखील त्या ठिकाणी फायदा आम्ही करतो. कारण आजच्या दिवशी म्हणजे अकराव्या दिवशी संस्कृतमध्ये अकराव्या दिवसाला एकादशी म्हणतात, एकादशी म्हणतात. मग अकराव्या दिवशी त्या ठिकाणी तो आलेली आहे, पंधरवाड्याच्या त्या ठिकाणी आलेली आहेस, म्हणून त्या ठिकाणी या दिवशी या दिवशी जो कोणी या एकादशीच्या दिवशी आज जी उत्पन्न तू त्या ठिकाणी झालेली आहेस, आजच्या दिवशी जो कोणी उपवास करेन, तुझं व्रत त्या ठिकाणी जो करेन, त्याला दुसऱ्या तिकडे त्या ठिकाणी महाराज योनी न प्राप्त होता त्याला डायरेक्ट त्या ठिकाणी महाराज स्वर्गाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. वर देऊन टाकला, परंतु वर दिल्यानंतर मृत्यूलोकात कोणालाच काही माहिती नाही. वरच्या वर स्वर्गामध्ये माहिती झालं, परंतु त्या ठिकाणी महाराज मृत्यूलोकामध्ये काही माहिती नाही. मृत्यूलोकामध्ये त्या ठिकाणी एक वेळेस काय झालं, नारद मुनी त्या ठिकाणी रुक्मांगद राजाच्या नगरीमध्ये आलेले आहेत. आणि रुक्मांगद राजाच्या नगरीमध्ये आल्यानंतर नारद मुनींचा सत्कार झाला आणि सत्कार झाल्यानंतर गळ्यामध्ये सुंदर असा सुगंधित फुलांचा हार टाकला. हार टाकल्यानंतर तो हार घालून एवढा सुगंध त्या फुलांचा त्या ठिकाणी होता, एवढा सुगंध होता, सर्व परिसरामध्ये सुगंध सुगंध पसरत होता. मग नारद मुनी त्या ठिकाणी महाराज वाटलं आपण हे हार घालून काय करावं. मग नारद मुनी त्या ठिकाणी महाराज स्वर्गात गेले आणि स्वर्गात गेल्यानंतर इंद्र दरबारामध्ये प्रवेश केल्याबरोबर प्रवेश केल्याबरोबर एवढा सुगंधित त्या ठिकाणी त्या फुलांचा हार, हाराचा त्या ठिकाणी सुगंध सुटला, एवढा सुगंध सुटला. इंद्राने विचारलं, नारद मुनी नेमका हार आणला कुठून, हे फुलं आणले कुठून? सांगितलं, मी रुक्मांगद राजाच्या नगरीमध्ये गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर रुक्मांगद राजाच्या नगरीमध्ये फुलांची बाग आहे आणि त्या फुलांचा हार मला त्या ठिकाणी त्यांनी घातला आणि या फुलांचा तो सुगंध आहे. इंद्राने त्या ठिकाणी मोह आवरला नाही इंद्राला. इंद्राने सांगितलं, जा रोज जायचं आणि गेल्यानंतर रुक्मांगद राजाच्या नगरीमध्ये जायचं आणि रुक्मांगद राजाच्या नगरीमध्ये जाऊन त्या ठिकाणी एक त्या फुलांच्या बागेमध्ये जायचं आणि फुलांच्या बागेमध्ये जाऊन ते फुलं त्या ठिकाणी तोडून स्वर्गात आणायचे. काम दिलं. चालल्यानंतर महाराज रोज यायचे देवता रात्रीचे विमानात बसून यायचे, सर्व फुलं घ्यायचे आणि परत त्या ठिकाणी स्वर्गाला निघून जायचे. राजाकडे त्या ठिकाणी बातमी कळाली, नेमकं राजेसाहेब आपल्या बागेतील फुलं सर्व त्या ठिकाणी गायब होत आहेत, आठ दिवस झाले सलग त्या ठिकाणी फुलं गायब होत आहेत, नेमकं करावं काय, कोण आहे ते चोराचा त्या ठिकाणी पत्ता लागत नाहीये. त्यावेळेस त्या ठिकाणी रुक्मांगद राजाने सांगितलं, आज जा म्हणे रानामध्ये त्या ठिकाणी पहारा लावा. काय लावा? पहारा लावा, सैनिकांची सुरक्षा वाढवा. त्यावेळेस सुरक्षा वाढवल्यानंतर त्या ठिकाणी देवता रात ठरल्याप्रमाणे रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर गुपचूप त्या ठिकाणी महाराज फुलं तोडायला लागले आणि फुलं तोडल्यानंतर तोडता तोडता इकडं काय झालं, त्या सैनिक जे होते त्या सैनिकांना त्या ठिकाणी महाराज थंडी वाजायला लागली. थंडीचे दिवस होते, थंडी वाजल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना वाटलं काहीतरी आपण शेकोटी करावी म्हणून त्या ठिकाणी महाराज त्यांनी जो पालापाचोळा जमा केला आणि त्याला त्या ठिकाणी आग लावली. परंतु त्या पालापाचोळ्यामध्ये वांग्याचं झाड त्या ठिकाणी होतं आणि वांग्याचं झाड त्या ठिकाणी असल्यामुळे त्याला काडी लावल्याबरोबर वांग्याचा धूर सुटला. म्हणून त्या ठिकाणी ते धूर सुटला आणि धूर सुटल्याबरोबर त्यांचं विमान पडलं बंद. कोणाचं? देवतांचं विमान बंद पडलं. पुण्याचा क्षय होतो. पुण्याचा क्षय झाला आणि क्षय झाल्यानंतर त्या ठिकाणी महाराज विमान बंद पडलेलं आहे. मग काय करावं? त्या ठिकाणी त्या सर्व सैनिकांनी धरलं, म्हणे हे चोर आहेत, यांनीच आपल्या फुलं बागेतून त्या ठिकाणी फुलं चोरलेले आहेत. मग यांना त्या ठिकाणी महाराज राज दरबारामध्ये घेऊन गेले आणि घेऊन गेल्यानंतर राजांनी विचारलं, कोण आहात तुम्ही? सांगितलं, मी स्वर्ग दरबारातील देव आहोत. देव आहात? मग कशा करता आलात? म्हणे फुलं नेण्याकरता आलो होतो. काही हरकत नाही म्हणे, स्वर्गातील देव आहात, तुम्हाला फुलं पाहिजे घेऊन जा म्हणे. घेऊन जायला तयार आहोत आम्ही, परंतु आमचं विमान बंद पडलेलं आहे. मग कसं चालू करायचं? म्हणजे हे विमान पुण्याने त्या ठिकाणी महाराज उडतं. कशाने? पुण्य. पुण्य पाहिजे, पॉवरफुल पुण्य पाहिजे. मग नेमकं पुण्य कोणतं द्यावं? त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज त्या दिवशी होती द्वादशी. कोणता दिवस होता? द्वादशीचा दिवस होता. त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज सैनिकांनी सांगितलं, काल एकादशी होती म्हणे, आणि काल एकादशीचं ज्याने कोणी त्या ठिकाणी व्रत केलं असेल, ज्याने कोणी त्या ठिकाणी उपवास केला असेल, त्याचं त्या ठिकाणी जर त्यांनी संकल्प सोडला तर आमचं विमान त्या ठिकाणी उडेल. त्यावेळेस त्या ठिकाणी दौंडी पेटवली. एकादशी काही माहीत नाही, उपवास माहीत नाही, नेमकं काय आहे? त्यांनी सांगितलं, कालच्या दिवशी जर कोणी उपवास केला असेल तर त्याचं पुण्य अगणित आहे. ते पुण्य जर आम्हाला अर्पण केलं तर विमान उडायला टाइम लागणार नाही. मग दौंडी पेटवली गावामध्ये. काल जो कोणी त्या ठिकाणी गावामध्ये उपवासी त्या ठिकाणी असेल त्यांनी राज दरबारामध्ये यावं आणि राज दरबारामध्ये येऊन संकल्प सोडावा आणि दहा हजार सोन्याच्या मुद्रा घेऊन जावं. कोणी दवंडी पेटवली? रुक्मांगद राजाने. दवंडी पेटवल्याबरोबर त्याच गावामध्ये एक त्या ठिकाणी महाराज घटना घडलेली होती की आणल्या दिवशी त्या ठिकाणी महाराज सकाळी सकाळी एका जोडप्याचं भांडण झालं होतं. नवरा बायकोचं भांडण त्या ठिकाणी झाल्यानंतर एवढं भांडण झालं, एवढं भांडण झालं, एवढं भांडण झालं की त्या ठिकाणी महाराज काल दिवसभर त्या ठिकाणी त्या बाईने काही खाल्लं नाही. काल दिवसभर त्या ठिकाणी बाईने काही खाल्लं नाही. पुरुषांचा भरोसा नाही महाराज, <laughs> फिरायला गेल्यानंतर कुठेही त्या ठिकाणी खाऊन येतात. पण महिला मंडळ त्या ठिकाणी हृदय त्या ठिकाणी कोमल असतं. मग त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज त्यांनी काही खाल्लं नाही दिवसभर. मग त्या वट्यावर बसलेल्या त्या ठिकाणी महाराज मथारीने ही दवंडी ऐकली आणि मथारीने विचार केला, काल आपल्या सुनबाईने दिवसभर काहीच खाल्लं नाही आणि आपल्या सुनबाईला जर त्या ठिकाणी तिथं घेऊन गेलो तर किती पंधरा हजार सुवर्ण सोन्याच्या मुद्रा मिळणार आहेत. मग त्या ठिकाणी महाराज गेली आणि सांगितलं मुलाला, अरे येड्याने करू नको, काय म्हणे, वेड्यावानी करू नको, जा. अरे ती वाटलं तिच्या पाया पड, पण तिला दरबारामध्ये घेऊन जा. त्यावेळेस सांगितल्यानंतर तिला घेतलं, त्या ठिकाणी महाराज दरबारामध्ये घेत गेलेले आहेत. आणि दरबारामध्ये त्या ठिकाणी सांगितलं, काल मी त्या ठिकाणी उपवास केलेला आहे, या उपवासाचं जे काही पुण्य असेल हे पुण्य तुम्हाला त्या ठिकाणी अर्पण करतो. अर्पण केल्याबरोबर त्या ठिकाणी महाराज विमान उडालं आणि विमान उडाल्याबरोबर त्या ठिकाणी चमत्कार त्या रुक्मांगद राजाला दिसला. रुक्मांगद राजाने त्या ठिकाणी तो चमत्कार बघितला, अरे बापरे, हे एकादशीचं पुण्य एवढे. मग त्या ठिकाणी महाराज त्यांनी सक्ती लावली, राज्यामध्ये सर्वांनी एकादशी करायची, कोणीही एकादशी मोडायची नाही. सर्व राजाने त्या ठिकाणी महाराज एकादशी व्रत केलं आणि सर्व राज्याने त्या ठिकाणी व्रत केल्यानंतर स्वतः भगवान परमात्मा त्या ठिकाणी रथ घेऊन त्या ठिकाणी आले. आणि आल्यानंतर त्या ठिकाणी महाराज सर्व त्या रुक्मांगद राजाला घेतलं, चल म्हणे, तुझ्या एकादशीचं पुण्य फार त्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि हे पुण्य त्या ठिकाणी तुला स्वर्गात त्या ठिकाणी जागा प्राप्त होणार आहे. रुक्मांगद राजाने सांगितलं म्हणे, देवा मी एकट्याने व्रत केलेलं नाहीये, मी एकट्याने व्रत न करता माझ्या सर्व नगरीने त्या ठिकाणी महाराज व्रत केलेलं आहे. भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी महाराज रुक्मांगद राजा सोबत त्यांच्या सर्व नगरीला त्या ठिकाणी स्वर्गात घेऊन गेले. वैकुंठात त्यांना त्या ठिकाणी जागा प्राप्त झाली. मी बोलत नाही, हे रुक्मांगद एकादशी नगरी नेली वैकुंठासी, नगरी नेली वैकुंठासी, नगरी नेली वैकुंठासी. रुक्मांगद एकादशी आणि नगरी नेली वैकुंठासी. वैकुंठाला त्या ठिकाणी नगरी घेऊन गेलं. एवढं पुण्य या एकादशी व्रताचं आहे. हे एकादशी व्रताला त्या ठिकाणी उपवास सांगितलेला आहे. आता वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी महाराज प्रत्येकाने उपवास शब्दाचा अर्थ मांडलेला आहे. काही जण उपवास म्हणजे काही खात नाही, काही जण त्या ठिकाणी महाराज फराळ खातात <laughs> की नाही. काही जण त्या ठिकाणी महाराज उपवास या शब्दाचा अर्थ असा आहे शास्त्रामध्ये, उप म्हणजे जवळ, उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. देवाजवळ त्या ठिकाणी राहणे याला म्हणायचं उपवास. विठ्ठल हो. परंतु त्या ठिकाणी महाराज आपल्या व्यवहारामध्ये त्या ठिकाणी काही का होईना लोक दिवसभर उपाशी राहणार नाहीत, म्हणून एक फलहार म्हणून त्या ठिकाणी महाराज फलहार सांगितलेला आहे आणि त्यामध्ये त्या ठिकाणी साबुदाणा वाढलेला आहे आणि सर्व त्या ठिकाणी एवढं एवढी सूट दिलेली आहे. असं म्हणतात की दिवसभर चर पण एकादशी कर. <laughs> एकादशी केली पाहिजे. फार मोठं त्या ठिकाणी एकादशीचं पुण्य आहे.